Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
तर केंद्रामध्ये कोणतं सरकार आल्यावर तुम्हाला आरक्षण मिळेल?
केंद्राचा आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो, राज्यात आरक्षण मागतो.
तुम्ही मराठा
आता आमचं आल्यावरच आम्हाला मिळालं असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे. आमचं कोणीच नाही. सत्तर पंच्याहत्तर वर्षात इथं जनतेचं कोणतंच सरकार नाही.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
सर मराठा.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा प्रभाव कसा असेल?
गाडी मग मोबाईल आणून दिसेल ना त्यांना आता दिसेल. म्हणून मी मी नाही आहे याच्यात, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे, कारण मी त्याच्यात नाही. मी सांगताना सांगितलं की समाजाच्या हातात आहे, समाजानं मात्र एक करायचं, पाडण्यास सुद्धा विजय उभा राहून स्वतःचा स्वार्थाचा लालची बनण्यापेक्षा कुठं मला निवडून यायचं किंवा असं काय करायचं, मग खोटं बोलायचं, समाजाच्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा, कुठं अपक्ष उभं राहायचं, काही नाटकं करायची, यापेक्षा पाडण्यात सुद्धा लय मोठा विषय. पाडा
अशोक चव्हाण यांना देखील मराठा समाज विरोध करतोय.
त्यांचा असं धंदाच आहे पहिल्यापासून, आज थोडंच आहे. ते सत्यात असले ते आरक्षण देत नाही, ते सत्तेतून गेले ते आमच्याकडून बोलत होते, म्हणजे आंदोलनाकडून. आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले. त्यांचं सरकार आहे आता, ते तिकडे गेले जातात, त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती, लातूरवरती सुद्धा आता मला वाटतं चार दिवस झाले तिथल्या महिलांचा फोन आला होता की तिथल्या शंभर महिलांवरती गुन्हे दाखल झाले. एक महिला त्यातली तडीपार केली, तडीपार ही देशातली पहिली घटना असेल. अशी सत्ता आहे गृहमंत्र्यांची.